GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांसाठी आत्ताच्या घडीची एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. सातव्या वेतन आयोगाचे थकीत हप्ते, पहिला, दुसरा, तिसरा हप्ता, वेतन थकबाकी आणि मेडिकल बिल संदर्भात आपल्या यूट्यूब चॅनलला कमेंट प्राप्त होत होते आणि या संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. काय आहे हा निर्णय, काय आहे हे महत्त्वपूर्ण परिपत्रक आणि याचा फायदा राज्यातील कोणत्या विभागातील सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी आपणा सर्वांना नेहमीप्रमाणे एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाच्या प्राथमिक शिक्षण संचालनालयाचं अतिशय महत्त्वपूर्ण असे हे आदेश निर्णय निर्गमित झालेले आहेत. हे आदेश मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व यांना निर्गमित झालेले आहेत. त्याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. महाराष्ट्र विनियोजन लेखानुदान अधिनियम दोन हजार तेवीसच्या अनुषंगानं कर्मचाऱ्यांचं वेतन, निवृत्तीवेतन, आस्थापना अनुदाने, सातवा वेतन आयोग थकबाकी या संदर्भातले संपूर्ण आदेश आहेत. याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षातील माहे डिसेंबर दोन हजार तेवीस या महिन्याचं वेतन, भत्ते, निवृत्तीवेतन या बाबीचा खर्च भागवण्यासाठी ज्ञापनाद्वारे लेखाशीर्षमध्ये उपलब्ध करून आलेली दिलेली तरतूद जी आहे ती सातव्या वेतन आयोगाच्या तिसऱ्या हप्त्यासाठी शासनानं संचालनालयाच्या स्तरावर उपलब्ध करून दिलेल्या तरतुदीच्या अधीन राहून खालील लेखाशीर्षाखाली सोबत जोडलेल्या तक्त्यात दर्शवलेल्या तरतुदी संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदा सर्व यांना खर्च करण्यास अनुमती देण्यात आलेली आहे. आणि याच्यामध्ये मागणी क्रमांक, लेखाशीर्ष, वितरित करण्यात आलेली तरतूद आणि ज्ञापनाद्वारे वितरित तरतूद आणि एकूण वितरित तरतूद जी आहे त्याचं स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. त्याचं अनुदान जे आहे ते किती आहे त्याची माहितीसुद्धा याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. लेखाशीर्षामध्ये प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण, त्याचबरोबर जिल्हा परिषदांना अनुदाने, निवृत्तीवेतन विषयक खर्च, त्याचबरोबर मेडिकल बिल, वेतन थकबाकी या संदर्भातलं अनुदान जे आहे ते मंजूर करण्यात आलेलं आहे. आणि सुमारे दोन हजार नऊशे सत्तर कोटी एक्केचाळीस लाख ब्याऐंशी हजार फक्त इतकी रक्कम जी आहे ती या थकबाकीपोटी वेतन, डिसेंबरचं वेतन, मेडिकल बिल आणि सातव्या वेतन आयोगाचे थकीत हप्ते पहिला, दुसरा, तिसरा या संदर्भात मंजूर करण्यात आलेला आहे. एवढा जो निधी आहे तो मंजूर झालेला आहे. आणि याच्यामध्ये पुढं असंही नमूद केलेलं आहे की ज्या उद्देशासाठी अनुदान मंजूर आहे त्या व्यतिरिक्त इतर उद्देशासाठी हे खर्च करता येणार नाही. वेतन अनुदानाची थकबाकी अदा करताना अनुक्रमांक चार नियम पाच नियम एकोणचाळीस टी पाच तसेच अनुक्रमांक सहा नियम चार प्रमाणे सक्षम प्राधिकाऱ्यांची मान्यता घेऊन अनुदान अदा करण्यात यावं आणि दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षातील माहे डिसेंबर दोन हजार तेवीस या ज्ञापनाद्वारे लेखाशीर्षमध्ये उपलब्ध करून दिलेल्या तरतुदीमध्ये नियमित वेतन, वैद वैद्यकीय देयके तसेच सातव्या वेतन आयोगाच्या तिसऱ्या हप्त्यासाठी ही जी रक्कम आहे ती अदा करावायची आहे. त्यामुळे निश्चितच शालेय शिक्षण विभागाशी निगडीत असणारे जे सर्व कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, पेन्शनधारक आहेत त्यांना डिसेंबरचं वेतन, मेडिकल बिल, वेतन थकबाकी आणि सातव्या वेतन आयोगाचे जे थकीत हप्ते आहेत, तिसरा हप्ता आहे आणि ज्यांचा पहिला दुसरा हप्ता राहिलेला आहे त्यांचा हप्ता आणि ही संपूर्ण अनुदान जे किंवा पगार जो आहे तो मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर निश्चितच या सर्व कर्मचाऱ्यांसाठी, पेन्शनधारकांसाठी ही आनंदाची बाब असणार आहे. तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण बातमी, महत्त्वपूर्ण निर्णय. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी रोजच्या शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.